आज मी तुम्हाला डिंग डिंग डिंगोरे कविता म्हणून दाखवणार आहे. हे बघा ही वाली. तर मित्रांनो, आपण सुरू करूया. स्टार्ट करा. डिंग डिंग डिंगोरी, भिंग भिंग भिंगोरी, घर घर फिरले, चक्कर येऊन पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घर भर भटकून धपकन धडकली, किलीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली भावली, पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली. तर मित्रांनो, आपली कविता संपली आहे. मिळूत आपण पुढच्या व्हिडिओ पुढच्या कविताच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा स्वराज्य त्यान परीचे यूट्यूब चॅनल आणि व्हिडिओ. आम्ही.